आता कुठं राहतात? पहिली राहायची. ये बघायला माई इकडे घर. अरे भावांचा घर वाहवला की नाही?
वरती पण आहे.
अरे
आमचा वावला रात्री.
थांबा, आलं बघायला. पहिला माईचा घर बघता. आमची विहीर 70 फूट खोल आहे आणि भरले पूर्ण. अरे उबडा आलाय तिथं.
हो, केवढा बघा त्या ह्याच्यात नाही येतोय ना.
बघा चेप उपली घरा शेजारीच अगदी. कुठे तुमच्या इथं उपली उपील आले?
हे इथे लागले वाटते.
इथून आहे
इथून बघा, हे बघा, इथून बाहेर येते.
पूर्ण पाणी इथं हारलेला आणि रात्रीच्या रात्री आम्ही इथं सगळं इकडे. हा नमस्कार मंडळी, मी स्वप्नीकडून तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, कालच खूप पाऊस पडलेला आणि ते तुम्ही व्हिडिओमध्ये पाहिलं तर आहे. आणि आजच्या व्हिडिओमध्ये पाऊस गेल्यानंतर <clears throat> आमच्याकडे 3 जवाट आहेत, पलीकडे, अलीकडे आणि मधला. तर मधल्या जवाटामध्ये ना खूप साऱ्या अशा उपली येतात. भरपूर पाऊस पडला ना की खूप साऱ्या उपली येतात. तर त्या ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळतील आणि पावसाने किती नुकसान केलं आहे ते सुद्धा पाहायला मिळणार आहे. म्हणजे आमच्या घराशेजारीच, अजून बाहेर फिरलो तर नाहीत, पण घराशेजारी जेवढं नुकसान झालं आहे ते तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून आपल्या कोकणातील ज्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येतात त्या तुम्हाला लवकर लवकर दिसत राहतील. तर चला मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. या बघ उपली देस दूध देऊन इथं. बोरिंग मारून घ्या आता.
इथून पण येतात
हे इथून आतून येते.
भारी. पण त्या घरातून हो, या बाबांच्या इथे होतं ती काय
यांच्या अंगण्यात आहेत ना. ए चल,
हो
हा काढून घ्या, काढून घ्या लवकर.
मस्त यार. हे बघ,
त्यांच्या पडीत पण आले असते बघ.
हे बघ, पडली खूप इथं.
घर यांचा भरला असेल.
आई शपथ.
आता कुठं राहतात? पहिली राहायची.
म्हणजे आता उठल्या येतात पण
बघ.
धबधब्यात सगळं आवाज येतो.
ते बघ त्या ह्याच्यातनं पाणी येतंय पाणी.
ये बघायला माई इकडे घर.
अरे खाली उभा उपटलाय त्या घराच्या खालनं.
तो बघायला लय भारी.
हऱ्या भावांचा घर वाहवला की नाही?
वरती पण आहे. आमचा वावला रात्री.
हऱ्यावांच्या घरात पण आलेत की काय? हऱ्यावांच्या अंगण्यात आलेत, बारीक आहेत.
माईच्या इथं बघायला आहे बा. आहे ना घर.
माझ्या घरात तिकडनं उपली आले आतमध्ये.
कुठं?
तिकडं जेवणाच्या खोलीत आले.
जेवणात आल्या?
बाहेरून बाहेरून म्हणजे आतल्या पडीत आले.
थांबा, आलो बघायला. पहिला माईचा घर बघता.
माईला दाखवा फोटो.
हो, विहीर भरली असेल बघ पूर्ण.
माईच्या इथं बघ तिकडं किती पाणी येतोय.
हे बघ, आमची विहीर 70 फूट खोल आहे आणि भरले पूर्ण. हाताने सुद्धा पाणी काढू शकतो एवढं आता.
माईच्या घरातलं पाणी येतोय.
बघ. अरे उबडा आलाय तिथं.
हो, केवढा बघा त्या ह्याच्यात नाही येतोय ना इथून.
आमच्या माईच्या घराला उबडा लागलाय. पाईप ठेवलेला आहे त्याच्यातूनच येतोय.
इथंच येतोय ना.
हो, हा बघा, चेप उपली घरा शेजारीच अगदी. आमचे कालू बालू पण आलेत बघायला. आमचे कालू बालू पण उपली बघायला आलेत.
त्याला नको बघायला.
तुझ्या घरात पण आलेत की नाही?
आत आत नाही, इकडे बाहेर.
ओ अरे बा, बोरिंग लावा गे.
वीर काढा वीर.
कुठे तुमच्या इथं उपील आले?
हे इथे लागले वाटते.
इकडनं सगळं.
इथून आहे,
इथून पण आहे बघा, इथून बाहेर येते पाणी.
इथं पण आहे.
बिचारे बाबा, काम लागला त्याला.
हा, इकडून पण आहे. हे खड्डा बघ केवढं पडले ते इकडे.
चला तुम्ही, माझा भात आहे तिकडे
मग कशाला यायचा उगाच?
बघायला. माझी छत्री आणली ना.
हो,
खड्डे म्हणजे सगळी मेथी सगळी वाहूनच गेली पाणी.
काय माती राहिलीच नाही, दगड.
दगडच नसते. हे बघा, एकदम.
काल रात्रीच्या पावसानं आमचा बांध हरवला. पूर्ण बांध इथं हरलेला आणि रात्रीच्या रात्री आम्ही इथं सगळा इकडे पूर्ण पाणी फुगलेलं, इकडे इथून तुडुंब भरलेला. त्यामुळे मग रात्री आम्ही इथे आलो आणि ह्या ज्या वरती दगडी दिसत आहेत ना, त्या वरच्या त्या दगडी इथं अडकलेल्या, त्या वरती टाकल्या आणि पाण्याला इकडून वाट करून दिली. इथं पण एक जागा निर्माण केला आणि इथे भरपूर असं पाणी आलेलं आहे.
ए बाबू, तो काय रे तिथं केला इथं खाली?
ओ म्हणजे कुठं कोणी केला नाही, पाण्यानं आला तो.
अरे मला वाटलं तो पाण्यात खाली धक्का दिला.
हा, रताळी इथं आता येतील बघ ते.
हो, सगळी भुसभुशीत येते. ह्या उकरला आणि त्याचा काय नाही, भुसभुशीत येते. ह्या पुढं जा तिकडं.
कुठं?
तिकडं.
तिकडे गेलेलो. अरे या पण इकडे पण झाल्या सगळ्या.
मग फाड्यात पडल्यावरनं त्या हे तवस बिवस बघ काय केला आणि ती उपटून टाकला आणि त्या.
ते बोल पाऊस बोलत तू बरोबर नाही लावल्यास, परत लाव. चांगल्या मातीत नाही लावलेलं.
<laughs> काय नि काय.